नमस्कार शेतकरी बांधवांनो, या जिल्ह्यातील शेतकऱ्यांसाठी मोठी आनंदाची बातमी राज्याचे कृषी मंत्री माणिकराव कोकाटे यांच्या माध्यमातून देण्यात आली आहे. येत्या 15 दिवसाच्या आत थकीत Pik Vima 18 कोटी रुपयांचा ज्या लाभार्थ्यांना आतापर्यंत Pik Vima अग्रिम मिळालेला आहे किंवा ज्यांचा 75% उर्वरित Pik Vima बाकी आहे, अशा शेतकऱ्यांच्या बँक खात्यामध्ये जमा करण्यासाठी परभणी जिल्ह्यातील लाभार्थ्यांच्या खात्यामध्ये वर्ग करण्यासाठी जवळपास 18 कोटी रुपये थकीत Pik Vima मंजूर करण्यात आलेला आहे आणि हा Pik Vima येत्या 15 दिवसाच्या आत वाटप करण्याचे निर्देश सुद्धा राज्याचे कृषी मंत्री माणिकराव कोकाटे यांच्या माध्यमातून देण्यात आले आहे. ही एक महत्त्वपूर्ण अपडेट आहे. परभणी जिल्ह्यातील शेतकऱ्यांसाठी हा एक दिलासा देणारा अपडेट आहे. भरपूर दिवसापासून पात्र लाभार्थ्यांच्या खात्यामध्ये Pik Vima जमा केला जात नव्हता. उर्वरित जो काही थकीत Pik Vima आहे राज्य सरकारच्या माध्यमातून कंपनीला दिला गेला नव्हता, परंतु आता कंपनीला हे पैसे 18 कोटी रुपये शेतकरी बांधवांच्या खात्यामध्ये जमा करण्यासाठी पाठवण्यात आलेले आहेत आणि लवकरच म्हणजे येणाऱ्या 15 दिवसाच्या आत परभणी जिल्ह्यातील सर्व शेतकरी बांधवांच्या खात्यामध्ये हे पैसे जमा होतील. ही एक महत्त्वपूर्ण माहिती आहे. जास्तीत जास्त परभणी जिल्ह्यातील शेतकऱ्यापर्यंत हा व्हिडिओ नक्की शेअर करा. तुमच्या जिल्ह्याबद्दल जेव्हा अपडेट येईल तेव्हा सर्वप्रथम आपल्या चॅनलवरती आपण अपडेट घेण्याचा प्रयत्न करूया. कमेंटमध्ये सांगा तुम्ही कोणत्या जिल्ह्यातून आहात, कारण लवकरात लवकर तुमच्या जिल्ह्यासंदर्भात आपल्याला अपडेट घेता येईल. ही एक महत्त्वपूर्ण माहिती आहे. चॅनलवरती जर तुम्ही पहिल्यांदाच आला असाल तर चॅनलला सबस्क्राईब करून बेल नोटिफिकेशनला क्लिक करून ऑल बटनला प्रेस करून ठेवा, म्हणजे प्रत्येक योजनेबद्दल अचूक अपडेट सर्वप्रथम तुम्हाला मिळत जाईल. धन्यवाद. पुन्हा भेटूया नवीन व्हिडिओमध्ये नवीन माहितीसह. तोपर्यंत जय हिंद, जय महाराष्ट्र.